स्थानिक गुन्हे शाखेने उल्लेखनीय कामगिरी करत अभोणा पोलीस स्टेशन हद्दीतील अर्धवट जळालेल्या अज्ञात इसमाच्या मारेकऱ्यांचा शोध घेतलाय. आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या वेळी अभोणा ते कनाशी रोडवरील गोळाखाल शिवारात पुलाखाली नाल्यात एका अज्ञात इसमाचा मृतदेह अर्धवट जळालेल्या अवस्थेत आढळून आला. नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी अभोणा पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर तेहतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन दोनशे एक प्रमाणे अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यातील आरोपितांनी कोणताही धागादोरा मागे न ठेवता मयताची ओळख पटू नये म्हणून निर्जन स्थळी सदरचा मृतदेह जाळला. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र दत्तात्रय कराळे, नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनानुसार अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कळवण विभाग किरण सूर्यवंशी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, अभोणा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांनी पोलीस पथकांसह घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. घटनास्थळावर फॉरेन्सिक टीम व श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं. मयताच्या शरीराचं निरीक्षण केलं असता त्याच्या अंगावर मिळून आलेल्या चीजवस्तू, चेहरा यावरून त्याची ओळख पटवण्यासाठी नाशिक ग्रामीण व आयुक्तालय हद्दीतील पोलीस ठाणे तसेच नजीकच्या जिल्ह्यांमध्ये मयताच्या वर्णनासह तपास याद्या प्रसारित करण्यात आल्या, परंतु मृतदेहाची ओळख पटवण्यात पोलिसांना अपयश येत होतं. खुनाच्या गुन्ह्याचा समांतर तपासात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी घटना घडल्यापासून सलग सात दिवस कनाशी व अभोणा परिसरात तळ ठोकून गोपनीय माहिती घेण्यास सुरुवात केली. घटना घडली त्या दिवशी महाशिवरात्रीचा सण व कळवण तालुक्यात सिद्धेश्वर मंदिर येथे यात्रा असल्याने अभोणा ते कनाशी रोडवर वर्दळ होती. त्याचप्रमाणे घटनास्थळाच्या आजूबाजूचा परिसर तसेच नजीकच्या पाड्यांवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गोपनीय माहिती घेतली असता घटनेच्या दिवशी एका काळ्या रंगाची फोर व्हीलर कनाशी रोड परिसरात आली असल्याची पुसटशी माहिती पथकाला मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी तपासाची दिशा निश्चित करून सातत्याने अथक परिश्रम करून घटनास्थळी परिसरात मिळून आलेल्या भौतिक व तांत्रिक बाबींचं अचूक विश्लेषण करून मिळालेल्या माहितीद्वारे ठाणे जिल्ह्यातील भिवंडी येथील काळ्या रंगाची इनोव्हा कार चालक मालकाबाबत गोपनीय माहिती घेऊन भिवंडी व मुंब्रा येथून संशयितांना ताब्यात घेतलं. यामध्ये शहानवाज उर्फ बबलू सोएब शेख, सादिक इब्राहिम खान या दोघांनाही ताब्यात घेण्यात आलं. दोघांचीही विश्वासात घेऊन चौकशी केली असता आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी ते दोघे व त्यांच्यासह आणखी तीन इसम हे भिवंडी येथून मालेगाव शहरात आले असल्याची माहिती त्यांनी दिली. यातील संशयित शहानवाज उर्फ बबलू व साजिद खान यांच्यासह तिसरा इसम हा शाहरुख खान आला असल्याचं समजलं. त्याबाबत खात्री केली असता त्याचं पूर्ण नाव शाहरुख खान मेहबूब खान, राहणार सेक्टर नंबर पंधरा, वाशी, नवी मुंबई, मूळ राहणार आझमगड, उत्तर प्रदेश असल्याची माहिती समोर आली.
त्याचा फोटो प्राप्त करून मयताच्या वर्णनाशी त्याच्या नातेवाईकांकडे खात्री केली असता यातील मयत हा शाहरुख खान हाच असल्याचं निष्पन्न झालं. नातेवाईकांकडे केलेल्या चौकशीत मयताची ओळख पटली. आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली काळ्या रंगाची इनोव्हा कार क्रमांक M H zero A E triple zero eight या वाहनासह त्याचे वापरते मोबाईल गुन्हे तपासकामी जप्त करण्यात आले असून आरोपींना गुन्ह्याच्या पुढील तपासकामी अभोणा पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले. तपासामध्ये संशयित आरोपी शहानवाज उर्फ बबलू शेख, शोएब शेख व सादिक इब्राहिम खान हे फोर व्हीलर खरेदी विक्रीचा व्यवसाय करत असून घटनेच्या दिवशी ते मालेगाव शहरात फोर व्हीलर खरेदी करण्यासाठी आले होते. त्यांनी मालेगाव येथील अन्य साथीदारांसह आपसात संगनमत करून मयत शाहरुख खान मेहबूब खान याच्या वर्तनाला कंटाळून त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून तो बेशुद्ध झाल्यानंतर मयत झाला हे समजून मालेगावपासून इनोव्हा कारने अभोणा पोलीस ठाणे हद्दीतील निर्जन स्थळी येऊन सदर ठिकाणी पेट्रोल टाकून मृतदेह जाळून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. खुनाच्या गुन्ह्याच्या तपासात विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र दत्तात्रय कराळे, नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कळवण विभाग किरण सूर्यवंशी यांनी केलेलं मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, संदीप पाटील, नवनाथ सानप, चेतन संवत्सरकर, विश्वनाथ काकड, हेमंत गिलबिले, योगेश कोळी, प्रदीप बहिरम, शरद मोगल, भवर, विकी म्हस्ते यांच्या पथकाने सदरची उल्लेखनीय कामगिरी करत आरोपींना ताब्यात घेतलंय. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह पंकज बच्छाव, नाशिक ग्रामीण प्रतिनिधी.